lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे तेजस्विनी म्हणजेच सरकारने तिच्या माणसांना कॉल केलेला असतो. आणखी किती वेळ लागणार आहे असं म्हटलेलं असतं. तेव्हाच तिची ती माणसं म्हणत असतात, सरकार बस थोडा वेळ, ती येतच आहे, आलीच आहे असं ती लोकं सांगत असतात. आणि तेव्हा समोरून आता इकडे जी नर्स आहे ती तेजस्विनीला म्हणजे सखीच्या खऱ्या आईला ती घेऊन येत असते. आणि तेव्हा ती आल्यानंतर इकडे सखीची आई पाठीमागे वळून वळून पाहण्याचा प्रयत्न करत असते. ती विचार करत असते की मला काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे नाही राहायचं आहे, म्हणजे मला माझ्या सखीला भेटायचं आहे, मला ह्या सो लोकांसोबत नाही राहायचं आहे, असा तिचा विषय सुरू असतो. पण तेवढ्यातच आता तिची माणसं त्या कारजवळ घेऊन येतात आणि तिला आतमध्ये टाकतात. आणि पुन्हा इथे सरकार म्हणत असते तिला ताबडतोब त्या तिथे त्या उकांड्यात त्या कचऱ्यात तुम्ही फेकून द्या असं म्हणूनच आता ती लोकं घेऊन गेलेली असतात. इकडे आता सरकार म्हणत असते गेम is over, जे काही नाटकं केली होती ती नाटकं आता इकडे संपलेली आहेत असं सुद्धा ती इथे बोलत असते. तर आता आपण पाहतो की सगळे इकडे निघून गेलेले असतात, फक्त जो कान्हा आहे तो मात्र इथे सखीच्या त्या खोलीमध्ये हॉस्पिटलमध्ये असतो आणि तो तिच्याशी बोलत असतो. तेवढ्यातच त्याच्या हातामध्ये सूप असतं, जे की डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की तुम्ही यांना सूप पाजा म्हणून. जेव्हा डॉक्टर सांगतात की तुम्ही सूप पाजा, त्यावर सखी म्हणत असते नाही, मला याच्या हातून कसलंही आणि कोणतंही सूप प्यायचं नाही. तेव्हा डॉक्टर म्हणतात ए नाटके करायची गरज नाही, समजलं तुला, गपगुमानं इथे सूप पिऊन घे आणि डोक्यावर पडलीस की काय, हॉस्पिटल आहे घर नाही आहे. आणि तेव्हा इकडे कान्हा म्हणत असतो बेबी सरकार हे बघा तुम्हाला लवकर बरं व्हायचं आहे ना, मग लवकर बरं व्हायचं असल्याकारणाने तुम्हाला सूप हे प्यावंच लागणार आहे ना, मग चला बरं ताबडतोब सूप पिऊन घ्या बरं. तेव्हाच इकडे ती म्हणत असते नाही मी पिणार नाही आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात तू कोण आहेस रे? त्यावर तो म्हणतो मी मी यांचा नवरा आहे. अच्छा तू तिचा नवरा आहेस का, मग तरीसुद्धा ती तुझ्या हातून सूप पिण्यासाठी नाही का बरं म्हणत आहे? ए नाटके करू नको, चल सूप पिऊन घे गपचूप असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे जी सखी आहे ती मात्र कानाच्या हातूनच सूप पित असते. पण तेव्हासुद्धा ती म्हणत असते नाही मला प्यायचं आहे, अजिबात नाही, तुझ्या हातून तर मुळीच नाही प्यायचं. मग तो म्हणत असतो बरं ठीक आहे, तुम्ही ह्या हाताने पिणार आहात का त्या हाताने पिणार आहात का, असं इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की आता सखीला काही व्यवस्थित हातसुद्धा हलवता येत नाही. त्यामुळे पुन्हा तो म्हणतो बघितलं, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय ना तुम्हाला सदा हातसुद्धा हलवता येत नाही, मग तुम्ही हे सूप कसं बरं पिणार आहात? तुम्हाला पॉसिबल तरी आहे का ते सूप पिणं वगैरे वगैरे काहीतरी आहे का, शक्य तरी आहे का? नाही, तुम्हाला शक्यसुद्धा नाही आहे ते सूप पिणं. त्यामुळे तुम्हाला आत्ता माझ्या हातूनच हे सूप प्यावं लागेल. हे बघा कसं असतं ना, जर आपल्याला पोहाय पोहायचं असतं आणि आपल्याला पोहता येत नाही, मग जेव्हा आपण पाण्यामध्ये उडी टाकतो आणि पोहण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्याला त्या पॉईंटला असं वाटतं की नाही नाही आता आपण मरतोय, आता आपण ह्या पाण्यामध्ये गेलेलो आहोत, आता आपल्याला कोणाची तरी मदत लागणार आहे, कोणीतरी वाचवायला लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जेव्हा समजतात ना तेव्हा आपण कोणाची तरी इथे मदत घेतो की नाही. त्यावर लगेच आता डॉक्टर म्हणतात, ए तुझी ही फिल्मी स्टाईल इथे झाडू नकोस, कळलं? बघा ना डॉक्टर, तुम्ही एवढे क्यूट आहात तरीसुद्धा ही तुमचंसुद्धा ऐकू ऐकत नाही. त्यावर लगेच आता इकडे डॉक्टर म्हणत असतात, ए तू माझ्यासोबत हे असलं बोलू नको असा, मला ते अजिबात अजिबातच चालणार नाही. त्यावर लगेच डॉक्टर तिथून निघून जातात आणि ते बघ तुझ्या तुझ्या त्या बायकोला सूप पाजण्याचं बघ तेवढं, असं डॉक्टर आता म्हणत असतात. तेव्हाच आता इकडे सखीकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नसतो, कारण दोन्हीसुद्धा हात इथे हलत नसतात आणि त्यामुळे आता तिला इथे कानाच्याच हातून जे काही सूप आहे ते प्यावं लागणार असतं. ती खूप जास्त प्रयत्न करत असते पण तरीसुद्धा काही केल्या होत नसतं. तेव्हा आता कानाच्या हातून तर काहीच घ्यायचं नसतं. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी जाऊन कानाच जबाबदार आहे, ही सुद्धा गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे ना. आणि त्यामुळेच इकडे आता ती त्याचा रागराग करत असते. पण सरते शेवटी आता इकडे जो कान्हा आहे, कान्हामुळेच आता तिला सूप प्यायला मिळालेलं असतं आणि त्याने तिला पाजलेलं असतं. तेव्हा लगेच आता इथे बराच वेळ प्रेक्षकांनो तिथे त्यांचं गाणं प्ले झालेलं आहे बरं का. आता सूप तर पाजून झालेलं असतं, पण जे काही सखीचे केस आहेत ते सखीचे केस मात्र इथे आता ओपन असतात आणि सखीचे के केस ओपन असल्या कारणाने इथे आपण पाहतो की आता कान्हा तिला म्हणत असतो आपण हे केस बांधून घेऊयात. तेव्हा सखीसुद्धा त्याला कसलाच विरोध करत नाही, उठून बसते आणि तेव्हा कान्हा तिचे केस बांधून टाकतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा राहिलेलं जे काही सूप आहे ते सूप मात्र पुन्हा तो तिला पुन्हा पाजण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हाच आपण पाहतो आता इकडे काही जरी झालं तरीसुद्धा दुसऱ्या बाजूला मात्र घरी सरकार जी आहे ती घरी आलेली असते, कारण तिची खूप मोठी मीटिंग असते आणि खूप मीटिंग मोठी मीटिंग असल्या कारणाने आपण पाहतो की इकडे आता घरीच जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत ते घरी आलेले असतात आणि घरीच कॉन्ट्रॅक्टर आल्यानंतर इकडे आता बऱ्याच काही गोष्टी इथे पाहिलेल्या असतात. कॉन्ट्रॅक्ट कसं आहे, कशा पद्धतीचा आहे आणि ते सगळं काही पाहिल्यानंतर आता इकडे जी काही तेजस्विनी म्हणजे सरकार आहे तिला सही करायची असते आणि ती त्या पेपरवरती सहीसुद्धा करायला घेत असते. तेवढ्यातच आता आपण पाहतो की जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते म्हणत असतात, एक मिनिट, तुम्ही काय करताय हे? अहो, ह्या पेपरवरती हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे त्यावरती कामतांची सही हवी आहे, म्हणजे जे कामत कंपनी इंडस्ट्रीचे मालक आहे त्यांची सही हवी आहे. त्यावर ती म्हणत असते, हो मग काय झालं? अहो हो, आम्ही सगळ्या गोष्टींची खात्री केली, सगळ्या गोष्टींची चौकशी केली आणि मगच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत आहोत. आम्हाला माहिती आहे तुमच्या हातामध्ये सगळे अधिकार नाही आहेत, तुम्ही ह्या कंपनीच्या सर्वेसर्वा नाही आहेत, तुम्ही ओनर नाही आहेत, लीगली तुमच्या नावावर ही कंपनी नाही आहे, हे सगळं काही आम्हाला माहिती आहे आणि त्यामुळेच मी आता तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की हे बघा, तुम्ही ह्या पेपरवरती सही करू शकत नाही. तुमची मुलगी सखी कामत तिचीच फायनल सही ह्या पेपरवर असल्याशिवाय हे पेपर अप्रूव्ह होणार नाही किंवा पुढेसुद्धा जाणार नाही आणि म्हणूनच मी तुम्हाला त्या सगळ्या काही गोष्टी त्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता मात्र इकडे तेजस्विनीच्या म्हणजेच सरकारच्या बुडाला आगच लागलेली असते. तिला तर खूप टेन्शन आलेलं असतं. आता इकडे सखीला सखीची सही लागणार आहे तर ताबडतोब परशुरामला इशारा तिने हलकाच केलेला असतो. आता इकडे डॉक्टर येतात आणि डॉक्टर म्हणत असतात, मी काय म्हणते, हे बघा आता त्यांची तब्येत थोडीशी बेटर होत चाललेली आहे, त्यामुळे त्यांना उद्या डिस्चार्ज मिळेल. तेव्हा इकडे कान्हा म्हणतो, काय उद्या डिस्चार्ज मिळेल? अहो पण त्यांना ब्लड चढवलं आहे, एवढा अशक्तपणा आलेला आहे, तर आपण त्यांना उद्याच कसं काय डिस्चार्ज देऊ शकतो? त्यावर डॉक्टर म्हणत असतात, हे बघा आम्ही एक नर्स त्यांना हायर करू आणि एखादी नर्स काळजी घेण्यासाठी असली की झालं तर मग सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होतील. त्यावर तो म्हणतो, त्याची काही गरज नाही आहे खरं तर, मी आहे त्यांची काळजी घेण्यासाठी. तेव्हा आपण पाहतो की इकडे सखी म्हणत असते, मी कधी एकदाची घरी जाईल आणि कधी एकदाची मी माझ्या आईला कडकडून मिठी मारेल ना, असंच मला झालेलं आहे. मला माझ्या आईला भेटायचं आहे, कधी एकदाची मी माझ्या आईला बघते आणि तिला भेटते असं झालं आहे. तर आता आपण पाहतो परशुराम इथे सरकारकडे आलेला असतो आणि तो म्हणत असतो, मॅडम काम झालेलं आहे, म्हणजे मी आत्ता डॉक्टरांना फोन केला, सखीला उद्याच डिस्चार्ज मिळतोय, ती उद्या घरी येते. तेव्हा आता इकडे तेजस्विनी त्या लोकांना सांगत असते की तुम्हाला ह्या पेपरवरती उद्या सह्या करून मिळतील, हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते उद्या होऊन जाईल, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की ती लोकं म्हणत असतात, that's a good, कारण ते होणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण आम्हाला माहिती आहे की इथे तुम्ही ह्या कंपनीच्या सर्वेसर्वा नाही आहेत, तुम्ही ह्या कंपनीच्या ओनर नाही आहेत, तुम्ही हे काम फक्त सांभाळता, तुमच्याकडे कोणतेच अधिकार नाही आहेत. त्यामुळे सरकारचा अपमान झालेला असतो. ती लोकं तर निघून जातात, पण इकडे मात्र ती खूप संताप व्यक्त करत असते. समोर असलेले सरबत, ग्लासेस हे सगळे तोडफोड करते. आणि तेव्हा आता परशुराम म्हणत असतो, आता प्रत्येक वेळी प्रत्येक पेपरवर काम असेल तेव्हा आता त्या सखीची सही घ्यावी लागणार आहे का, त्या सखीकडे भीक मागावी लागणार आहे का? आणि तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे पुन्हा एक फोन आलेला असतो आणि फोन केलेला असतो तो म्हणजेच की इथे किल्लेदार वकिलाला. कारण तेजस्वी म्हणत असते तुम्ही ताबडतोब वकिलांना फोन करा. आणि त्यामुळे फोन केल्यानंतर ती म्हणत असते की मी बोलते, कारण पुढची जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस ताबडतोब पूर्ण करायची असते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपला कान्हा सखीला डिस्चार्ज करून घरी घेऊन आलेला असतो. तेव्हा मीनाक्षी इथे तिचं औक्षण करत असते आणि औक्षण केल्यानंतर ती म्हणत असते, किती ग मला काळजी होती सखी तुझी, देवाकडे मी प्रार्थना करत होते, पण बघ ना तुला काहीच झालं नाही. म्हणजे असं वेगळ्या तुसड्या भावनेने म्हणते, पण लगेच टोन थोड्या वेळाने बदलते आणि परत म्हणते, म्हणजे तू सुखरूप आहेस, माझ्या प्रार्थनेमुळे तुला काही झालेलं नाही आहे बघ, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की तू सुखरूप होऊन बरी आलीस ना, हेच मला पाहिजे होतं आणि ह्याचीच मला सगळ्यात जास्त काळजी होती बघ, किती मला त्रास झाला आणि किती मी तुझी वाट बघितली, माझ्या पोरीला कोणाची नजर लागली कळलंच नाही. त्यावर गौतम म्हणत असतो, घरामध्येच नजर लावणारे खूप लोक आहेत ना, आणि आता पुन्हा एका बाहेरच्या व्यक्तीची त्यामध्ये भर पडली आहे, मग नजर काय घरातली असो किंवा बाहेरची असो ती तर लागणारच ना. बरं मी काय म्हणतो, त्यांना आराम करू द्या ना. तेवढ्यातच तिला समोरून सरकार येताना दिसते आणि ती म्हणत असते, नाही आई आई, म्हणूनच ती आता सरकारकडे धावत असते. खरं तर आईला तिला भेटण्याची खूप इच्छा असते, कारण तिच्या आईनं तिच्यासाठी रक्त दिलेलं असतं असं तिला वाटतं की सरकारनेच रक्त दिलंय आणि त्यामुळे किती नाही म्हटलं तरीसुद्धा आई पण जागं झालंय असं तिला वाटतं आणि त्यामुळे ती धावतच इकडे सरकारकडे जाते आणि ती म्हणत असते, आई आई, आज आईच म्हणणार आहे, आज मी तुला सरकार नाही म्हणणार, मला माहिती आहे तू माझी आई आहेस आणि बघ ना मला त्रास होत होता तर तुला त्रास झाला आणि त्यामुळे तू मला रक्त द्यायला तयार झालीस, तूच माझा जीव वाचवलायस खरंच आई, असं म्हणून ती तिचा हात हातामध्ये घेते आणि हात हातामध्ये घेतल्यानंतर आपण पाहतो की लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला तेजस्विनी म्हणजे सरकार मात्र तिचा हात तो बाजूला काढून घेत असते. आता हात बाजूला काढून घेतल्यानंतर तिला तर खूपच मोठा धक्का बसतो की ही अशी का वागते, ह्या सगळ्या गोष्टी ही अशी का करते, म्हणजे हिनं मला रक्त दिलं ते सगळं काही खोटं होतं का, ही अशी का वागलेली आहे, ह्यासुद्धा गोष्टी मात्र तिला इथे समजत नाही आहेत. ती एका पॉईंटला विचार करायला लागलेली असते की आता आम्ही काय करू आणि त्याचबरोबर इथे जी सरकार आहे ती बाजूला येते आणि तिथे असलेली जी काही फाईल आहे ती फाईल इथे ती उचलते आणि फाईल उचलल्यानंतर ती सखीसमोर येऊन उभी राहते आणि म्हणत असते, हे घे. काय आहे हे? हो, तुला मी काही असंच हॉस्पिटलमधून एका दिवसात डिस्चार्ज करून घरी परत नाही आणलेलं. ह्या पेपरवर सही कर. काय पेपरवर सही कर? हो, कारण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तुझ्या ह्या असल्या फालतू कारणासाठी तुला मी हॉस्पिटलमधून सोडलेलं नाही आहे, समजलं? त्यावर ती म्हणत असते, अगं आई असं काय करतेस? माझ्या हाताला इथे फ्रॅक्चर झालं आहे, माझ्या हाताला इथे कमी आणि दोन तीन दिवस तरी तो हलणार नाही आहे आणि तू काय एका पेपरवर काय तर मी दोन तीन पेपरवर किंवा तू म्हणशील त्या पेपरवर मी सही तया करायला तयार आहे, पण अगं मला भेटू तर दे. हे बघ, तू मला रक्त दिलंयस, माझा जीव वाचवलायस. ए गप्प बस, हे गप्प बस म्हटलं ना तुला. मी का वाचवलंय हे तुला कळतंय का? अगं जोपर्यंत तुझ्या नावावर ही प्रॉपर्टी आहे तोपर्यंत तू माझ्यासाठी वाचणं गरजेचंच आहे. आईनं रक्त दिलंय आणि सरकारनं जगवलंय, समजलं? मग सरकार जगवते ही गोष्ट मात्र तेवढीच जास्त महत्त्वाची आहे. त्यावर ती म्हणते, का असं बोलतेस गं? का असं बोलतेस? हो हो अगदी बरोबर बोलते मी, ते तुला कळणार नाही. त्यावर सखी मात्र आता चिडते आणि रडायला लागलेली असते. तेव्हा सरकार म्हणत असते, जोपर्यंत ह्या पेपरवर सह्या होत नाहीत तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि कळलं तुला, हे सगळे प्रॉपर्टीचे पेपर आहेत, ह्या प्रॉपर्टीच्या पेपरवर तू सही कर, मग तुला जे काही करायचं आहे ते तू कर. त्यावर आता इकडे सखी म्हणत असते, अजिबात सही करणार नाही. बाबाच्या व्हीलनुसार काय लिहिलं होतं की सखीनं तिच्या आवडीच्या मुलासोबत लग्न करावं आणि त्यानंतरच ह्या प्रॉपर्टीचं जे काही आहे ते. पण इथे तर माझी फसवणूक झाली आहे. इथे माझ्या आवडीच्या मुलानुसार आवडीच्या मुलासोबत माझं लग्नच झालं नाही आहे, तर मग माझ्या सही करण्याचा काय प्रश्न आहे? त्यामुळे मी ह्या पेपरवर असल्या कुठल्याही पेपरवर आत्ताच काय इथून पुढे कुठे आणि कधीच सही करणार नाही. तुला जे काही करायचं आहे ते तू कर. त्यावर इकडे सरकार चिडते आणि म्हणत असते, सखी डोक्यात जाऊ नकोस, जे काही करायचं आहे ना ते गपगुमानं कर. पण सखी मात्र म्हणत असते, अजिबात नाही, तुमच्यासाठी ही एक डील असेल. तुम्ही मला रक्त दिलंय, तुम्ही माझा जीव वाचवलाय आणि त्या बदल्यामध्ये तुम्ही माझ्यासोबत सही मागताय. मी अजिबात ही डील मान्य नाही आहे मला, ही डील तुम्ही माझ्यासोबत करूच नका, असं ती बोलते. तेव्हा सरकार मात्र तिच्याकडे धावतच जाते आणि तिचा हात पकडते आणि म्हणत असते, सखी खूप जास्त बोलतेस, शांत हो आणि गपगुमानं सही कर. वर आता कानामध्ये पडतो. कानाला हे सगळं काही खूपच डेंजर वाटत असतं. तेव्हा लगेच तो म्हणत असतो, मी काय म्हणतोय सरकार, प्लीज प्लीज आत्ताच बेबी सरकार इथे हॉस्पिटलमधून बऱ्या होऊन घरी आलेल्या आहेत. मी काय म्हणतो, प्लीज तुम्ही एकदा ऐकून तरी घ्या ना, त्यांना बरं होऊ द्या, त्या मग सह्या करतील ना. प्लीज तुम्ही त्यांना आत्ता आराम करणं खूप गरजेचं आहे, त्यांना आराम करू द्या ना. त्यावर लगेच आता इकडे जी काही सखी आहे ती कानावर चिडते आणि म्हणत असते, ए तू गप्प बस, आमच्या फॅमिली मॅटरमध्ये बोलणारा तू कोण आहेस, समजलं? त्यावर सरकार म्हणत असते, बघितलंस, अरे ह्या पोरीसाठी तू पळतोयस ना, ह्या पोरीसाठी जीव तुझा जीव तुटतोय ना, पण ह्या पोरीला मात्र तुझं काहीच पडलेलं नाही आहे. आता मात्र इकडे सखी पुन्हा कानावर चिडते आणि म्हणत असते, ह्या सगळ्या गोष्टी तुझ्यामुळे झालेल्या आहेस, तू यांचा माणूस आहे ना, तू सुद्धा माझी हॉस्पिटलमध्ये काळजी करतोस तर ते ह्यांनीच सांगितलं होतं म्हणूनच करत होतास का? आता मात्र इकडे सरकार चिडते आणि ती म्हणत असते, खूप झाला सखी, आता खूप झालं, हे असला ड्रामा आणि हे असली नाटकं अजिबात करायची नाही, समजलं तुला? जे काही आहे ना ते मी त्या ज्या पद्धतीने सांगते त्याच पद्धतीने सगळं काही करायचं, कळलं? आत्ताच्या आत्ता ह्या पेपरवर सह्या करायच्या. त्यावर सखी म्हणत असते, नाही, मी ह्या पेपरवर काही जरी झालं तरीसुद्धा सह्या करणार नाही, हा माझा फायनल निर्णय असणार आहे, आत्ता नाही, कधीच नाही आणि कधीच ह्या पेपरवर मी सह्यासुद्धा करणार नाही, असं सुद्धा इकडे आता तिनं सांगून झालेलं असतं. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे मात्र आता पुन्हा सरकार एकदा चिडलेलं असतं, कारण सरकारचा हा जो काही प्लॅन आहे तो मात्र इथे फ्लॉप होताना सुद्धा आपल्याला पाहायला दिसत आहे. आता इकडे सरकार म्हणत असते, तुला कळणार नाही आहे सखी, आईने जरी तुला वाचवलं असलं तरीसुद्धा ह्या सरकारने तिला जगवलंय, तुला जगवलंय आणि सरकार नेहमीच जगवते आणि ती सगळ्यांनाच जगवत आलेली आहे. आणि एवढं हे सगळं काही हे कामत एम्पायर, हा कामतांचा बिझनेस एवढा मी धुरी हा सांभाळलाय, उंचावर नेऊन पोहोच केलाय आणि तू असं करणार आहेस का? अगं फक्त तुझ्या बाबांनी तुझा होती ती प्रॉपर्टी तुझ्या नावावर केली, पण ती किती वाढवली, त्या प्रॉपर्टीचं किती आणि काय काय मी केले ह्या गोष्टी तुला माहिती नाही आहेत का? पण आता स्पष्टपणे सखीनं सांगितलेलं असतं की त्या पेपरवर मी सह्या करणार नाही म्हणून. तेव्हा मात्र प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच पुन्हा इंटरेस्टिंग दाखवला आहे. खरं तर तोच प्रोमो आहे. इथे सरकार त्या फाईल घेऊन आलेली असते तिच्याकडे, पण इकडे मात्र सखीला इथे राहायचंच नसतं, तिला सखी सदन चाळीमध्ये जायचं असतं. आणि तेव्हा तिने अशी अट ठेवलेली असते की तुला ही प्रॉपर्टी तुझ्या नावावर करून हवी ना, पण मला इथे राहायचं नाही, मला सखी सदन चाळीमध्येच राहायचं आहे, मला तिकडे जायचं आहे. तेव्हा सरकार तिला म्हणते, ह्या प्रॉपर्टीचा एकही रुपया तू घ्यायचा नाही आणि ह्या प्रॉपर्टीचा एकही रुपया न घेता तू त्या सखी सदन चाळीमध्ये राहून दाखवायचं, समजलं? आणि जर तू असं केलंस, एक महिनाभर जर तू त्या सखी सदन चाळीमध्ये राहिलीस तर तू जिंकलीस, आणि जर एका महिन्यामध्ये तू त्या सखी सदन चाळीमध्ये नाही राहिलीस तर गपगुमानं ह्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करायच्या आहे, डील तुला मंजूर? असं म्हणून आता सखी तिच्या हातात हात देते आणि म्हणत असते, मला ही डील मंजूर आहे, कळलं तुला? आता चला मी माझ्या माणसामध्ये जात आहे.
आणि माझ्या माणसामध्ये जाऊन मी तिकडेच राहणार आहे असा सुद्धा आता तिने केलेलं हे आपल्या सरकारला चॅलेंज असतं. या सगळ्या गोष्टीमध्ये मात्र जो काही काना आहे तो मात्र पूर्णतः भरकटलेला असतो. आता ती म्हणत असते, फायनली मी माझ्या माणसामध्ये जाणार आहे, सरकारच्या ह्या पिंजऱ्यामधून माझी सुटका होणार आहे असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन आणि त्यासोबत इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा lapandav. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.